आरक्षणावर ठाम आहात, मात्र सरकार मागच्या जी सुप्रीम कोर्टात दावा ठोकलेला आहे त्याच्यावर क्युरिटी पिटिशन याचिका दाखल झालेली त्यावर बोलतोय. नेमकी सरकार आणि तुमच्यात मग काय काय चर्चा सुरू आहे?
नाही, आमची चर्चा तेवढीच आहे, त्याच्यासाठीच उठबस आहे आमची. बैठकात त्याच्यामुळेच जात नाहीत आम्ही. आमचे दोन राहिलेले शब्द त्याच्यात घ्या बस, आमचा दुसरं काय म्हणणं नाही. ते क्युरिटी पिटिशनचं आरक्षण टिकल नाही टिकल, ते ओपन कोर्टात हे का कुठं आहे, त्याच्यात शासन काय, तुम्हाला स्पष्टीकरण द्या म्हणलं ते आणखीन दिलेलं नाही. त्यामुळं महाजन साहेबांनी सांगितलं होतं गुन्हे मागं घेऊ, तेही घेतलेले नाहीत. म्हणजे आम्ही विश्वास तरी किती टाकायचा समाजानं. त्यापेक्षा मराठ्यांनी आता ठरवलं आहे मुंबईला गेल्याशिवाय आरक्षणाचा पर्याय निघत नाही, आता घरी बसायचं नाही, करोडोच्या संख्येनं मुंबईकडे जायचं तरच आपले पोरं मोठे होणार आहेत. आणि मराठ्यांनासुद्धा विनंती की शक्ती दाखवण्याची वेळ आहे, शांततेत, हां, शांततेत शक्ती दाखवण्याची वेळ आहे. आरक्षण मराठ्यांना 100% मिळतं आहे, फक्त ताकदीनं घराच्या बाहेर पडा सगळेजण मुंबईच्या दिशेने, शांततेत शांततेत हातच बांधायचे डायरेक्ट, इतकं शांततेत जायचं. नुसतं बसलं बी तरी आरक्षण आलं, काहीच करायची गरज नाही. लोकांची इच्छा पूर्ण करायची नाही गोळ घालून. त्यांना वाटतं मराठ्यावर गुन्हे दाखल व्हावा, असं व्हावा, बाकीच्यांना इतरांना हसू होईल असं मराठ्यांच्या एकाही माणसानं कृत्य नाही करायचं. आपल्या पोरावरती गुन्हे नाही झाले पाहिजे आणि कोणी काय म्हणतात त्याला दुखापतसुद्धा नाही झाली पाहिजे. शांततेत जायचं. मराठा शांततेत जरी उभा राहिला तरी काय होईल मी आता सांगू शकत नाही. नुसता शांततेत बसला तरी पण एवढी ताकद मराठ्यात आहे, फक्त शांत बसा, लोटलं बाजूला तरी शांततेत बसा. पाठीमागची तर भूमिका सांगितलेलीच आहे आम्ही, पाठीमागचे सज्ज आहेत, जे मुंबईला येते ते मुंबईचे खिंड आरक्षणाचे लढवणार आहेत, जे मागं राहिले तिथं पोराला उचित जरी त्रास झाला कुणाच्या बी थोडा बी नुसता लोटल्याला बी तर इकडच्या मंत्र्याच्या आणि आमदाराच्या घरीच वेढा टाकून बसायचं राहिलेल्या मराठ्यांनी सगळ्यांनी, हां वेढात टाकून बसायचं. मग ते सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, कोणाला सुट्टी नाही, त्यांच्या दारच सोडायचं नाही, बसून राहायचं तिथं बी शांततेत बसा तुम्ही फक्त. हां, तुझं सरकार आमच्या पोराला का त्रास द्यायला लागले, आमच्या गाड्या का अडवायला लागले, हां हे जरी झालं तरी राहिलेल्या मराठ्यांनी फक्त यांच्या घराला वेढा टाकायचा सगळ्याचा, आमदार खासदार मंत्री सगळे, यांना कोणाला सुट्टी, पक्षपेक्षा काही बघायचं नाही, सगळे पुरेचे पुरे. आणि आम्हाला जर अडवलंच तर आम्ही तर जाहीर भूमिका केलेली. हां, देवेंद्र फडणवीस साहेबाच्या दारात नागपूरला बसणार आम्ही आणि मुंबईत बसणार, आणि मुख्यमंत्री साहेबाच्या दारात बसणार, अजितदादाच्या बारामतीत बसणार आणि मुंबईच्या बसणार. कोणाला जर अडविलं ना एखाद्याचं वाहन, मग आम्ही खायचं प्यायचं काय, त्यात का दगड आहेत काय? एवढा अन्याय मराठ्यावर नाही करायचा, हा अजिबात नाही करायचा. कारण शेवटी आम्हीसुद्धा तुमचे आणि तुम्ही सत्ताधारी म्हणजे पालकत्व तुमच्याकडे. हा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.